हे गण्या, उठ लवकर, वाजले बघ किती. मला तालुक्याला जायचं, त्या तलाट्याला ना जमिनीचे पेपर दाखवून आलो. उठ लवकर, तुझ्या तर आता उठ.
बाबा झोपू दे ना जरा. कुठे एक तर त्या मेहनतीने चोराला काल पकडायला गेलेलो, तो कोंबडीचा पळून गेला. मेहनत फुकट गेली माझी. कुठं बक्षीस मिळाला असता, टीव्हीवर इंटरव्ह्यू पण झाला असता, मेडल पण मिळाला असता.
हे चल उठ, ते स्वप्नानंतर बघ. स्वप्न बघतोय. ते चोराचं राहू दे, आधी त्या चंप्याकडे जा आणि जाऊन बघून ये चोरान काय चोरी केलाय काय ते.
आणि काय घेऊन गेला असेल तर मग काय करू?
भजन करा दोघं. अरे मूर्ख माणसा, काय गेलं असेल ना तर त्याची यादी करा आणि त्या रिपोर्टरच्या मदतीनं पोलिसात द्या. आणि ऐक, मला यायला संध्याकाळी उशीर होईल, घरात दंगा नका करू. हा हा
हो, सगळा घेतला का?
हा, घेतलाय घेतलाय.
ठीक आहे, जा.
आज बाबा अख्खा दिवस घरात नाही ना रे. आता आवरतो आणि पहिले जाऊन मस्तपैकी परशा आणि चंप्याला भेटतो.
आणि वेळ भेटला तर माझ्या चिंगरीला पण भेटून येतो.
चला आवरा तुझ्या मायला.
अरे परशा, कुठे चालला एवढा काय गडबडीत
जॉगिंग करा रे मा.
या टायमाला?
अरे हाच टाइम तर हा माना जॉगिंग ना.
मग असं जॉगिंग करत करत माझ्यासोबत चल चंप्याच्या घरी.
चल, मला तसा पण काय काम हा.
चल. मी कशाला जॉगिंग करतो याच्या नादी लागणार बावलाटच. चंप्याला आवाज दे.
तू दे.
दे ना.
अरे दे तू.
अरे आवाज द्यायला काय जातो तुला, दे आवाज.
चंप्या,
चंप्या,
ए चंप्या,
चंप्या बाहेर ये.
अरे हो हो, जरा धीर घ्या. उगाच काय पाडा लावलाय चंप्याच्या नावाचा.
ते जाऊ दे, मला सांग त्या चोराने काय चोरला ना घरातला?
अरे ते जाऊ दे, पहिला आतमध्ये तर या.
नको, इथेच बस.
पशा.
चप्पल पण
ये इकडे माईस.
पाणी घेऊन ये ना.
मला इसा वाट ह्याच्यामुळेच पोरी लांब जा आपल्यापासना.
म्हणजे
किसा कर हेर बाई सारखा नुसता.
पशा
हा
काय म्हटलात का?
नाही.
पशा
मी काय म्हणतोय, त्या चोराने काय चोरला नाही ना घरातलं तुझ्या?
हा काय चोरला असेल तर सांग, आता जाऊ आणि नवीन घेऊन येऊ.
आणि पैसे कोण देणार, तुझा बाप? चंप्या, तू एक काम कर, तू लिस्ट बनव काय काय गेलंय त्याची. माझ्याकडे त्या रिपोर्टरचा नंबर आहे, आपण त्याला घेऊन पोलीस स्टेशनला जाऊ आणि चोरीची कंप्लेंट देऊ.
अरे पण चोरी झालीच नाही तर कंप्लेंट काय देणार? घंटा.
काय
अरे हो मग कसला आपल्याला घाबरला माहितीये का? आपल्या तिघांना बघून चोरी न करताच पळून गेला तो.
कसला काय, तो गेला पळून, पण आपला बक्षीस राहिला त्याचा काय?
ए गण्या, बक्षीस का होता रे?
अरे काय काय बक्षीस होता तुला माहितीये का? त्याला पकडला असता ना तो गाड्या काय, बंगले काय, अरे काय काय नसता भेटला आपल्याला माहितीये का?
आय भा भारीच रे.
एक आपण काम करूया ना, आपण ना त्याला पुन्हा शोधूया.
हा म्हणजे चोराला एकदा पकडून घेऊ आणि त्या गाडीमधून गण्याला चिंगी फिरतील लगेच. हा
तुला तर तेच दिसतोय रे बावलटा. यायला माझ्याच नशिबात बरी दलिंद्री पडली ती. मरू दे, मी आता चाललो, मला एक काम आहे जरा. मी तुम्हाला जेव्हा फोन करील ना तेव्हा आपल्या अड्ड्यावर भेटा.
अरे गण्या थांब ना, घरी तरी ये.
मरू दे.
चला.
अरे थांब ना पशा, तू तरी ये पशा.
आईला गण्याचा फोन. हॅलो, बोल रे.
हॅलो चिंगी, अरे मी तुझ्या घराच्या खाली उभा आहे, ये लवकर.
बोल ग.
हा काय, मग एक काम कर, मी जातो पुढे निघून, तू ये माग ना.
तुझ्या घरचा आतंकवादी बघितलं तर परत दंगा करायचा.
हो ना, माझा बाप आतंकवादी, तुझा बाप कोण दहशतवादी? हे बघ गण्या, तुला आधीच सांगते, कसे असले तरी ते माझे बाबा आहेत आणि तुझे पण. चल चल, नंतर फोन करते.
ठीक आहे ठीक आहे, मी पुढे जातो, तू ये माग ना.
चिंगे, कोणाचा फोन आहे आणि कुठे चाललीस घरातली कामं तशीच ठेवून?
काय नाही बाबा, मैत्रिणीचा फोन आहे.
हम्म.
आलीच जरा तिला गृहपाठाची वही देऊन.
बरं ठीक आहे.
आणि हो, तिथेच अभ्यास करायला मी.
बरं ठीक आहे. आणि हा तुझा अभ्यास झाला की पटकन घरी ये, कुठे भटकत बसू नकोस.
हो बाबा, आलीच.
अरे हा ना, त्या चोराला पकडायच्या नादात ना तो परशामध्ये मध्ये सटकाचा, त्याला परत शुद्धीवर आणण्यासाठी वेळ. म्हणजे चोर तर चोर काय भेटला नाही, पण बक्षीस पण हातातून निघून गेला.
तू हे बोलायला आणलंयस का मला इकडे?
म्हणजे
बघू काय आणलंयस, ती गंमत तर दाखव.
काय? हा हा, बरं, आधी डोले बंद कर बघू.
गण्या, फालतूगिरी करू नको, उगाच गाल लाल करून घेशील माझ्याकडून.
तुला ना भलतच काहीतरी वाटतं, जाऊ दे मरू दे, मी गंमत देईल दुसरा कोणाला तरी.
ए, जे माझं आहे ना ते मलाच मिळायला पाहिजे, कळलं? आता दे लवकर मला, मी डोळे बंद करते.
आता डोले उघड. कसं आहे?
वा रे तुझी गंमत, तुला काय लहान वाटली का मी?
अरे आता एकच लॉलीपॉप खा, एकदा का मला त्या चोराला पकडू दे, मग बघ तुला काय देत.
काय देशील बरं?
चिंगी, मला एकदा चोराला पकडू दे, तुला अख्खी लॉलीपॉपची बरणीच देतो.
अरे देवा, बघतोयस ना कसा वागतोय ते.
काय कसा वागतोय?
काय नाही, जाऊ दे. बरं गण्या, मी असं ऐकलं परवा बाबा आणि दादा तुझ्या घरी आले होते, खूप राडा झाला समजलं.
हा मग, अरे कसला राडा झाला माहितीये का तुला? तुझ्या बाबांनी ना अशी बंदूक काढली आणि माझ्या बाबांनी डायरेक्ट गोळी काढली.
काय? मग कुठे आहेत बाबा आणि त्यांना काय झालं नाही ना?
हो शांत हो जरा, मी काय सांगतो ते पूर्ण ऐक ना जरा. अरे तुझा तो दादा किरण्या कसला हुशार आहे ग, त्याने त्या दिवशी काय केलं माहितीये का तुला?
काय? आणि हो, आहेच मुळी माझा दादा हुशार.
हा माराला डोंबलाचा. अरे तुझ्या बाबांनी त्या दिवशी त्याची गोळी झाडली ना, ती माझ्या बाबांच्या लागलीच नाही. तुझ्या दादाने फक्त तुझ्या बाबांकडे बंदूकच दिलेली, तिने गोळ्याच नव्हत्या आणल्या. असा तो तुझा दादा आज्ञाधारक, सांगितलेलं काम अगदी तंत तंत करतो बरे. हा
हा मग पुढे काय झालं?
पुढं अरे माझ्या बाबाने असा दांडूक काढला आणि गावकऱ्यांना पण बोलवला. जो व्हायचा तो राडा झाला का त्या दिवशी. ते मरू दे, आता आपण इथं कशासाठी आलोय आज? आपल्याबद्दल बोलूया ना आज, ते बाकीचं मरू दे त्यांची भांडण.
हो गण्या, पण हे किती दिवस चालणार असं? कधी संपणार आहे हे सगळं?
तू टेन्शन नको घेऊ ग चिंगे, एक दिवस ना या भांडणा बिंडा सगळ्या मिटतील बघ तू. 2 मिनिट थांबा, फोन आला बाबांचा फोन. हॅलो, हा बाबा बोला.
काय रे गण्या, कुठं आहे? लवकर आहे, मी सांगतो तिथं सामान आहे माझ्याकडे भरपूर.
कुठे तुम्ही सांगा तर मी पोहोचतो लगेच.
लोकेशन तुला व्हॉट्सअप करतो.
तिथे ये लवकर. हा लवकर ये.
बरं ठीक आहे. बरं चिंगे, मी काय सांगतोय, बाबांचा फोन आलेला मला आता, त्यांच्याकडे काहीतरी सामान का कुठेतरी आहे वाटतं, त्यांनी गाडीने नेली, तर मी त्या बाबांना घ्यायला जातो. तुला सोडू का, का जाशील चालत?
नको, तू जा, मी जाईल.
बरं ठीक आहे, चल बाय बाय.
बाय.
लोकेशन तर इथलंच दाखवतोय, बाबा कुठे गेले? फोन लावून बघू दे.
The number you are trying to call is currently not reachable. Please try again later.
Not reachable. आणि एवढा उन्हात आणायचं मला इथं बोलून not reachable करून ठेवलाय.
कंटाळून घरी तर नसतील गेले ना? नाही, पण मी बरोबर टायमात आलो. गण्या एक काम कर, घरी जाऊन बघून येऊ. ठीक आहे चालेल,
ते फोन लावून जातो.
बाबा मी तिकडं कधीपासून वाट, दरवाजाला कडी, बाबा कुठं पाठी का? बाबा बाबा, आणि कडी तर मीच लावलेली दिसते. बाबा तिथे तर नसतील थांबले ना अजून?
मला थांबायला पाहिजे होता अजून, लगेच घाई करत आलो मी. त्याचा फोन पण नाही एक लागत. कुठं राहिले काय माहित, आता परत शोधायला जायला लागेल. आल्यावर परत माझ्यावर फिसलतील.
मोतीरामला विचारा जाऊ का?
नको, परत तो गाव गोंगाट करायचा.
फोन काय यांचा not reachable लागतोय. मला ओरडलं तर मी सांगेल not reachable लागत होता फोन. परत जाऊ का बघायला? नाही नको, इथंच थांबतो. येतील तर येतील, जाऊ दे. कुठे राहिले बाबा? 2 तास झाले अजून आले नाही.
मला असं वाटतं तिथंच थांबले असतील अजून.
उगाच काय केलं मी यायची.
काय करू, घ्यायला जाऊ का तिकडे परत? नको, एक काम करतो, त्या ठिकाणी त्यांना परत बघायला जातो. मग रस्त्यात जरी कुठे दिसले तर मला तिथं सापडतील तरी.
पिशव्या पण आहेत त्यांच्याकडे भरपूर. परत इथं बसलेला बघितलं तर परत मला शिव्या घालतील.
एक काम करतो, आता जातो मी त्यांना घ्यायला.
जायला बाबा कुठेच नाही भेटला, रोडला पण नाही आणि इथं पण नाही. आता लोकेशनवर पण बरोबर आलो.
बहुतेक बाबा चोरीला नाही गेला ना?
आता घरीच जायला लागेल परत, मरू दे.